सातपूर परिसरातील भवर टावर या भागात दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी रात्रीच्या वेळी छोटा हत्ती गाडी क्रमांक MH 15 JC 2267 आणि MH 15 HH 5493 या मालवाहक गाड्यांच्या ड्रायव्हर साईडच्या दरवाजाच्या काचा दगडाच्या साहाय्याने फोडल्याचे समोर आले आहे. हा प्रकार शिवाजीनगर भागातील भवर टावर या ठिकाणी घडला आहे. ही घटना घडल्याची माहिती मिळताच गाडी मालक समाधान भगवान पाटील, वय वर्ष 36, राहणार धर्माजी कॉलनी, शिवाजीनगर, सातपूर यांनी तात्काळ गंगापूर पोलीस ठाणे गाठत घटनेची संपूर्ण माहिती देत तक्रार दाखल केली आहे. या घटनेची तक्रार गंगापूर पोलीस ठाण्यात दाखल झाली असून अज्ञात इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करून वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीकांत निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास चालू आहे. दरम्यान या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून गाडी मालकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. तसेच तक्रारदार यांनी बोलताना सांगितले की पोलिसांनी लवकरात लवकर या घटनेचा छडा लावून आरोपींना अटक करावी व माझ्या झालेल्या नुकसानाची भरपाई करण्यात यावी.
समाधान पाटील.
काय प्रकार घडला?
प्रकार असा घडला की काल रात्री मी 6 वाजता संध्याकाळी गाडी भोवटावला लावली.
त्याबद्दल काय?
एक गाडी भोवटावला होती आणि एक गाडी 3 दिवसापासून घरी उभी होती. काहीच कोणाशी काही वाद नव्हता. संध्याकाळी त्या गाडीची चाबी हरवली. गाडीची चाबी हरवली. मी एक दोन जणांना चाबी विचारली, त्यांनी काही नाही सांगितली. मी गाडी तिथंच लावली. रात्री परत मी जेवण करून गाडीकडे गेलो तर त्या गाडीचा काच फुटलेला होता.
त्यावेळेस किती वाजले होते?
गाडीचा काच फुटलेला होता 9, 9:15ला आणि मी गाडीजवळ गेलो 10 वाजता. 10 वाजता गेलो आणि तिथून आलो आणि लगेच अजून घरची गाडी पाहिली. दोघी गाड्या आता समोर आहे. दोघी गाडींचे उजव्या साईडचे काच फोडले. ते कारण काय बा?
दरवाजाचे काच.
दरवाजाची काच.
मग त्यानंतर ही गोष्ट आपल्याला कळाल्यानंतर आपण काय केलं?
मी काहीच केलं नाही. रात्री आता 10 वाजले होते. मी कोणालाच काही फोन नाही केला. म्हटलं आता जाऊ द्या, म्हटलं सकाळी पाहू. सकाळी नेमकं तिकडे दुकानावरचे ते कुठे काढायचे होते, पण ते शेट लोक गावाला गेले उज्जैनला. मग नंतरून मी आता 10 वाजता आम्ही याला गेले गंगापूर पोलीस स्टेशनला हे कंप्लेंट करायला. बाकीचं हं?
पोलिसांनी काय सांगितलं? पोलिसांनी काय सांगितलं?
पोलिसांनी म्हणे आता आम्ही बघू म्हणे, आम्ही आमच्या हिशोबाने काय करायचं.
काय अपेक्षा आहे तुम्हाला पोलिसांकडून? काय सांगाल?
अपेक्षा काय, मला माझ्या गाडीचे दोघे गाडींची भरपाई पाहिजे, नाही तर मी डायरेक्ट वरती कंप्लेंट करणार आहे आता.
जे कोणी दोषी असतील त्यांना कडकच्या कडक कारवाई केली जाईल,
हां, कडकच्या कडक कारवाई करावं लागेल, नाही तर मी डायरेक्ट आहे ना हायकोर्टाला. मला आत्ताच्या आत्ता त्यांना अटक करावं लागेल, नाही तर मला भरपाई द्यावं लागेल.
ही पोलिसांकडून अपेक्षा आहे.
हे पोलिसांकडून मला अपेक्षा आहे.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.